हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर बऱ्याच दिवसात व्हिडिओ बनवते बरं का, सहसा जास्त व्हिडिओ नसतं तर माझं.
ए,
ए श्याम हे धुवा धुवा धुवा, जरा कमी करा आवाज, नाही तर आमचा इकडे होईल पुवा पुवा पुवा.
गजा आहे आमचा इथं.
तर भावा बहिणींनो बसली मी इकडं रस्त्याला. काय झालं माहिती का, राजा मायावर लय भांडतोय म्हणून इथं रस्त्याला येऊन बसली मी.
तुला आणच घरी काय नाही माझ्या काय संबंध आहे?
हो का, दारू बिरू काय प्याला नाही बरं का, दारू काय प्याला नाही, पण येऊन मायावर भांडतोय. ह्याने नको नको केलंय भावा बहिणींना मला.
अरे काकी
तुला ठेवायचं नाही. काय येऊन येतं माझ्या संग तुरच धंदा नाही.
हे तर ठेवायची ना म्हणजे काय, तुझ्या तुझ्या घरात राहते काय? माझ्या आई बापाचं घर आहे. अयो माझा नवरा कुठं चालला पळून?
आई बापाचं नाव मग आई बापाला जाऊन विचार की इथं तू त्यांचा लेख आहे.
होय माझा नवरा हातावर आला निघून.
काय संबंध? निघायचं बघ
अरे निघत नाही, चल कुत्र्या निघ तू, हल तू.
बघ हालायचं जळक्या लाकडानं काहीतरी मारणार
हे झोप.
हा हान बरं जळक्या काटाने, माझं काय हात मोडले ते वे. हान बरं,
बघायचंय काय?
ओए लेकरं आहे ते
हा दा दाखव. हो का
बघायचंय?
इथं.
हो का,
हा अशी भाजवून मारेन अशी
इस्तू पडेल मस्करी नाही लई हे होत.
म्हणजे भाजून मारेन, म्हणजे मी फोडून मारेन तुला भरपळून.
खलास. हा पायाला धरून आपटीन
हा हा पायाला धरून नापटेन.
दोघाला बी त्या इस्त्यावर बसवीन मांडी.
पायाला लबरी पाय तुझं ठोकं पडते
शांत बसा.
हा लबरी पाईप काय माझा हात मोडले तर वे पाय पण हिन टाकायला.
लबरी
आणि इथून माझ्यावर दादागिरी करतोय भावा बहिणींना. हे करणार आहे म्हणजे कुठं?
करणारच ना वाट्याला बसायचं तिथं.
आरोग रा वाटायला बसशील माझ्या आई बापाच्या दारात येऊन मी झोपीन घरात. तू तू काय मालक झाला का?
कोणाचं आहे बसायचं
माझ्या आई बापाचं आहे.
आणि आम्ही कोण आहे?
हा मला काय माहिती कोण आहे, मला
आम्ही
ए गप
नाही माहिती.
आम्ही कोण आहे?
हो बा बा
माझ्या आई बापाने मला जन्म दिला, मी तिच्या घरात आहे. तू कशाला माझ्यावर डिरेंग करत असतो बिना कामात? हा
आम्ही बघायचं का तू तो आमच्या संग संसार सकाळ आली काय आमचा
म्हणजे कोणाचा? आपण तुझा तू संसार बघ की, मला काय सांगतो तुझ्या परपंचाचं?
कालाच केली संसार आमच्या
हा
चांगला असता असता काय चालू करायची गरज आहे का बाहेर?
संसारात तसलं ते टाकू नको माती
काय काय माती कालवायला काय माझी गरज चालली तुझ्या संसारात?
तिला बी शिकवते की तू.
कोण आणि काय माझा गरज? आणि मी तिला बोलते का?
तू तर दोन दिवस कामाला गेली तर अगो बाय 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 कोटीनं रुपये आणलं का नाही बोलले
आम्हाला तुझा प्रश्न आहे, तुझी बायको तू तिचा नवरा. काय पिंका वहिनी?
ए कोणाच्या मनात मला वाढायचं नाही काय.
हा
एक तर मी लय तुमचं बोलणं ऐकून घेते, उगा माझा गरीबाचा फायदा घेऊन आला नाही तर डोकं जर सटकलं तर मी पण
तेच म्हणलं, कोण ह्यात गरीब नाही
गरीबच काय नाही.
काढीन हिडिओ.
कोण ह्यात भोळा नाही, ते सगळे तुम्हाला सांगते.
हं
काय ते म्हणतात ना, गप बसून गप बसून तुम्हाला सांगते, केसाने गळा कापते ती.
मला काय कोणाच्या येड्याच्या गोळ्या चालू नाही त्या.
कोण गरीब नाही कोण सी ह्यात नाही, सगळे चाबर ह्याचे.
नवऱ्याच्या घरी जाऊन संसार थाटायचा, माहेरात कुठं
मला काय गोळ्या येड्याच्या
हे हिताच राहून
असतो का?
गोळ्या चालू नाही त्या बाई.
मी संसार थाटणार.
अगो बाया, कुणी का इस्तो वाजवला इकडे?
काय म्हणणार तुझं?
नाही जमायचं.
काय नाही जमणार म्हणजे? तू काय मला जिथं घेतोय उलट मलाच उतूट पिसू आणले भावा बहिणींना ह्यानं आणि लागला सांगायला मला.
होय आणला असेल का
ए भाजू हो भाजू हो हो अय्या.
आता ते आव्या तुम्हाला सांगते, कामावरनं आलाय, कामावरनं आला कुठं त्यानं वर पारू हे केलाय, त्याला पाच सातशे रुपये त्याला भेटलेला आहे तर पगार.
माझा काय कार्टून लागला.
तर ते मला काय म्हणला की आका, म्हणजे ते मला म्हणला होता की तुला जेवण मी चारतो म्हणला होता, तर आला कामावरनं त्यो.
थांब थांब मला गाडी काढू दे महागारी येऊन तुझ्याकडे बघ.
हा ये की.
नको नको गाडी काढाय नका जाऊ.
तर तुम्हाला सांगते
ऐ आता म्हणलंय की कशाला गाडी काढताय?
तू पुढलं रान थांब नको तू तर तुझा काय संबंध आहे ग बोलायचा?
तर भावा बहिणींनो बसली इकडं तुम्हाला सांगते रस्त्याला येऊन भावा बहिणींनो डोकं दुखायला लागलंय माझं.
त्या बोकाचं.
तर तुम्हाला सांगते आव्याचं किती सहाशे रुपये आलं होतं कामाचं. तर त्याला मी म्हणलं होतं म्हणजे गेल्या आठवड्यात, तर ते मला म्हणलं की आका मला एवढा हप्ता भरू दे, म्हणलं नाही तू तुला जेवायला.
नाही चाललं ना.
तर ते मला म्हणतोय की चल जेवण कराय, म्हणलं ब बघ म्हणलं पैसे असलं तर चल म्हणलं, नाही तर राहू दे. तर ते मला म्हणलं की नेतो तुला, म्हणलं बरं. तर तुम्हाला सांगते बिना कामाचं हेच माझ्याबरोबर भांडायला लागलाय. इकडे बसली मी अंधारात, ही पोरगी त्याची. ए जाते का तुझ्या आई बापाकडं? आय काय नाही नाही जाणार.
हे चल घरी चल.
चल निघ उठ.
मशे अजिबात इथे त्यांच्या जायचं नाही. चल घरी.
हा उठ उठ आहे.
आता ग का ग तुम्ही तंडायला लागला
हा कुत्र्यावानी चल निघ, च- चल निघ कुत्र्यावानी बोलते ते आपल्याला. तू का बसतीस का त्यांच्या जवळ?
चल उठ उठ. ए उठ उठ
चल घरी पटकीन.
आता ग बाया,
उठाय पोरे.
हा कुत्रे पित्रे आहेस काय तो?
ह्यांचं बोलत बोलतच नुसतं भांडण मोकळ्यातच.
होय ग? हा
हा जा लवकर.
आ
चल पटकीन घरी.
हा बोलत बोलतच भांडणं. पण काय माझ्या गरज होती का माझ्या मागं लागायची? मी कुणाला काय बोलली का सांगा?
सारखं त्यांनी म्हणायचं हाड कुत्रे चल निघल. तू काय बसतेस का त्यांच्या जवळ?
हाड कुत्रे सर. ए उठ.
हा
हो का कुत्र्याचं पिलू सोडतंय का? ए सोड. हो का हो का असे ही गाड्या ही नांगाव घालतोय माझ्या. आहे का हो का?
चला बाया, लांब कुठं निघून जावा बाई.
म्हणजे नेमकं मला मारायचा प्लॅनिंग ह्याचा आहे बघा मला.
इजवावं आपलं हे.
आणि त्याला वाटतंय की मी त्याला भिनच.
आता माझ्या आत्या बाजरी
आलो माघारी. इजवू द्या
अहो राहू दे की,
तुझ्या बापाचा बाप जरी आणला ना तरी मी भेट नाही. जा काय करायचं ते कर माझं.
अहो राहू दे. नाही हेच तर राहू दे.
काय जावलं होती
कुठे इजवलं हे लाकडं? आणि एक पाणी तापल की ह्याच्यावर.
होय का?
मग इस्तू ठेवला की त्यात मी.
बर
अहो तुम्ही उठून गेला की हाय अशीच लाकडं रातभर जळत बसते.
मग तुम्ही नाही का परत शकणार? अयो काय करू देवा, डोकं दुखायला लागलंय माझं.
जगू पण देणार ती, मरू पण देणार ती.
मग काय तर जगू द्या ना तिने मरू द्या ना ते ह्या टेन्शन तुम्हाला सांगते भावा बहिणीने व्हिडिओ पण माझं येत नाही तर नाही आण जात आहे मला गोळ्यानं भूक लागते मला, त्यामुळे आण खाते नाही.
आण जाना मला तब्येत खराब व्हायला लागली माझी म्हणाव. तब्येत खराब झाली म्हणाव, ह्यांच्या बोलण्याने बी निमी राहिली नाही म्हणाव.
तब्येत खराब नाही झाली, वरच्या वर एक एक किलो उलट वाढतंय वजन, पण कमी व्हाय नाही. भावा बहिणीनं काय सांगायचं तुम्हाला, माझी परिस्थिती हाय बरी आहे म्हणायचं. आणि अंगठा तुम्हाला सांगते मोडलेला तोडलेला पोडलेला तुम्हाला सांगते ती थंडीमुळं तर मैदाळा दुखतोय अंगठा. <clears throat> आ तू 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 मेरी जान बन गई आज क्यों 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 मुझे प्यार हो गया. सनम की कसम कसम की सनम बडा झूठा.
ए पोरगा नको खाली पाणी होतं.
लय गार लागतं.
ए आव्या येतोय का जाऊन झोपू र?
हा. चल काय गं, तू बसली आहे ना.
केस वडायची ती का माझी तुला?
हे आव्या कामावून आल्यापासून माझ्याबर तणतो या.
हा मग राहू दे मग.
माझे कपडेच का धुतले नाही ती आणि भांडेच का घासले नाही ती आणि झाडूनच का काढलं नाही?
त्या लेकरा
सांगा.
तसलं माझं बघून आता नाही उठत बघ सकाळ.
माझ्या जेवायला नको नको झालंय.
आता नाही सकाळपासून, आता फुल झालं, दोन वाजता.
या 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 खंडू या, बंडू या, खंडू या या.
बादली तिकडे सारा. अय बादली तिकडे सारा.
अका खंडू बंडू तुम्हाला दाखवते. या या या. दोन माणसांचं कि कि किरदार हे निभावतो तर हे खंडो बी आहे आणि बंडू बी आहे, आपा बी आहे आणि नापा बी आहे, नाना बी आहे आणि काका बी आहे आणि मामा बी आहे.
लय हुशार आहे. झोप म्हणलं वाकड केली का नाही, ये म्हणलं की लगेच बसतो मध्ये, कडलं ना गोष्ट दोघांच्या मध्ये येतात.
तुम्हाला सांगते असा मुख्य बरा जीव लावलेला कधी वाया जात नसतो. ही जाण धरते ठेवते. पण ही एवढी तिकडे
पोरगीच लय लापाट झाली होय.
ठरला पटे पळे तिकडे आई बाबाकडे हाडे तर निघ.
तिला जाणार हाड बनलं तरी ते तिथंच बसते, चिटकूनच बसत.
नाही नाही.
त्याची जीव लावतं का नाही आणि ज्याला कळतं का नाही, ज्या त्यालाच माहिती असतं काय.
हा मग मला काय म्हणायचं वहिनी, जे
मग जीव लावलाय तर सारखं निघण हाडण पळण कशाला
तुम्ही बोलतायच तसला का तिला, ते काय तुमचं चाललंय आ?
जीव लावला होय, माझं काय चुकतंय का मला तेवढं सांगा.
नाही की
आ अहो ते म्हणतात का नाही जीव लावला रानचं पाखरू जवळ येतं. आ पण ह्यांनी जर मला उतोड उतोड आणलंय त्या माझ्या भाऊ भाऊ म्हणणारा ना, काय त्याला भाऊ म्हणावं का काय म्हणावं ती बी मला काय कळा नाही.
भावाची चुकी असली मग काय, लेकराची चुक आहे.
काय म्हणावं ह्याला, भाऊ म्हणावं का वैरे म्हणावं काय म्हणावं?
भावालाच हाड निघ म्हणावं, लेकरांना कशाला.
हा ए सराय परे सोडा हात माझा.
ते पोरगं बी पळतंय, त्याला तर चालाय बी येत नाही, त्याला तर पायच बांधून ठेवते मी.
मग का पळत का पळत
कशाला पळतंय? माया लावल्यावर पळत जाणार, मायाच लावायची नाही.
हो का वहिनी, रडू नाही तर पडू. माझी आपल्या त्या आव्यावर गाडीवर जाणार. काय तुम्हाला सांगते कोरड्यास काय तिथं दिलं काय दिलं गेलं तर खाणार येणार आणि कुत्र्याचं कान कापल्यावानी पडणार. आणि मी हाय अशी जाते,
त्याला कसं कळतंय इथं शेकाय जायचं, इथं येऊन थांबावं.
मी गावावर ह्याच्या म्हणलं तर निघते. अगं तू अगं तू अगं तू मेरी जान बन गई अजी क्यू.
ए तिने साधं दुखू नको तू, शांत बस. नाही जायचं कोणाबरोबर. तुला आमच्या खायला मिळेल तर खा, नसलं तर जाऊ नको कुठं अजिबात, बस घरी
जा तुझ्या बापाला घेऊन सर.
जा. चल चल चटणी मीठ खाऊ आपल्याला.
कसं आहे, नात करते काय, यावंच लागतं. ए ए इरिया इरिया इकडे की हू म्हण की खू इरिया इकडे की कू म्हण की कुहू नात करते काय, यावंच लाग इकडे की टक आता ग काय बाय ती बी ताटाय लागलाय.
काय म्हणायचं माहित आहे का इकडे की काय म्हणायचं माहित बघ असं काय येऊ.
अगं bye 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 bye. काही पोर ह्या पोराच्या सुद्धा मनात माझी काही दहशत राहिली नाही.
हा
डायलॉग लय भारी म्हणते,
येऊ yogitatupeची राजू राजूमाची रानटीची भांडणं सोडवाय येऊ.
यावंच लागतं.
नाच नाच करते का? यावंच लागतंय.
यू नात करते काय, यावंच लागतं या. <laughs> Bye bye.
हा, हे पण म्हणते येऊ.